नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत काय केळाच्या पुऱ्या. केळाच्या पुऱ्या नाही, त्याही आपण उपवासासाठी खास या पुऱ्या बनवत आहोत. तर तुम्ही कधी खाल्ल्या आहेत का केळाच्या पुऱ्या? तर एक भन्नाट अशी ही एक मस्त अशी एक आयडिया आली अशी रेसिपी बनवण्याची, आणि मग काय, चला मग तयार करूयात आपण या मस्त अशा टेस्टी अशा केळाच्या पुऱ्या, ज्या तुम्हाला उपवासालाच नाही तर उपवासाव्यतिरिक्त इतर कोणत्याही दिवशी खाव्याशा वाटतील अशा मस्त चविष्ट होणार आहेत. तर आता आपण घेतलेला आहे केळ. तर पाहू शकता आपण एक केळ घ्यायचं आहे. तुम्हाला तुम्हाला जर जास्त पुऱ्या बनवायच्या असतील तर तुम्ही जास्त घेऊ शकता. तर आता मी एका केळाच्या मेजरमेंटनुसार तुम्हाला या पुऱ्या कशा बनवायच्या आहेत ते दाखवते. तर पहिला प्रथम आपण घेऊया हे केळ सोलून. जर पावसाचे दिवस असतील तर मात्र आपल्याला हे केळ उभं असं मधून असं खोलून बघायचं आहे. थोडंसं दाबलं की या तीन पाकळ्या अशा होतील केळाच्या, म्हणजे आतमध्ये जर काही किडे वगैरे असतील तर ते तुम्हाला दिसतील. कारण पावसामध्ये ना केळाच्या मध्ये असे आजकाल पाहिलं तुम्ही, हे एक व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहिला असेल कदाचित की केळाच्या मध्ये अशा आळ्या होतात. तर तसं काही आपल्या केळामध्ये आहे का हे आपल्याला चेक करायचं आहे पहिल्या प्रथम. तर आपलं केळ आहे अगदी फ्रेश आणि मस्त असं. तर चला आता आपण हे थोडंसं स्मॅश करून घेऊयात. आता हे वाटीमध्ये एका आपण स्मॅश करून घेत आहोत. आता त्याचसोबत आपण यामध्ये गूळ ऍड करणार आहोत. तर गूळ चांगला खिसून किंवा बारीक असा कापून घ्यायचा आहे, जेणेकरून गुळाचे गठ्ठे मध्ये मध्ये राहणार नाहीत. ऍक्च्युली मी बारीक तुकडे केलेले आहेत, पण यापेक्षाही अजून बारीक तुकडे करायला हवे होते, जेणेकरून गूळ पटकन या केळामध्ये मेल्ट झाला असता. पण थोडेसे तुकडे आहे तर ते मी असे या चमच्याच्या साहाय्याने दाबून घेत आहे, पाहू शकता तुम्ही. आणि व्यवस्थित असं पाणी होईपर्यंत हे आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. व्यवस्थित अगदी पातळ असं केळ आणि गूळ व्हायला हवं. तर आता पाहू शकता चिमूटभर फक्त न कळत मीठ घालत आहोत आपण. गोडामध्ये अगदी थोडंसं असं मीठ घातलं ना तर मस्त अशी टेस्ट येते त्याला. तर न कळत घालायचं आहे, अजिबात चमच्याच्या साहाय्याने घालायचं नाही. आपण एक चिमूटच मीठ ऍड करत आहोत यामध्ये. आता पाहू शकता आपण मस्त असं हे स्मॅश करून घेऊयात गूळ, मीठ आणि केळ. आता मिठामुळे काय होतं, थोडंसं पाणी सुद्धा सुटायला मदत होते आपल्या या केळामध्ये आणि गुळामध्ये.
तर आपलं केळ आणि गूळ आता आपण स्मॅश केलेलं आहे चांगलं आणि ते बाजूला ठेवूयात. तर आता आपण मिक्सरला लावून घेऊयात अर्धा वाटी वरीचं तांदूळ. पाहू शकता तुम्ही, अर्धा वाटी तांदूळ घ्यायचा आहे एका केळासाठी आणि अर्धा वाटी आपण घेणार आहोत साबुदाणे. आता हे साबुदाणे असेच घेतलेले आहेत जसे आहेत तसे आणि वरीचं तांदूळ सुद्धा मी असं कच्चच घेतलेलं आहे. तर हे अर्धा वाटी वरीचं तांदूळ आणि अर्धा वाटी साबुदाणे घ्यायचे आहेत आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर चला आता आपण मिक्सरला बारीक करून याची अगदी पावडर करून घेऊयात. तर पाहू शकता अगदी बारीक करायचं आहे, अगदी पिठासारखं हे वरी आणि साबुदाण्याचं मिश्रण व्हायला हवं. आता भरपूर असं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. अगदी चिमटीने पाहिलं तुम्ही तरी पाहू शकता अगदी पावडर झालेली आहे मस्त अशी. आणि चला तर आपलं आता पीठ तयार आहे. तर आता आपण हे गूळ आणि केळामध्ये मिक्स करून घेऊयात. तर पहिल्या प्रथम आपण हे जे पीठ आहे तर ते अर्ध आपल्याला मिक्स करायचं आहे. तर अर्ध मिक्स करून घेऊयात आणि नंतर उरलेलं अर्ध मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि आता आपण पीठ या गुळामध्ये आणि केळामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात. आता अर्ध जे उरलेलं पीठ आहे ते सुद्धा मी यामध्ये ऍड करत आहे आणि याच्यामध्ये पाणी अजिबात एक थेंब सुद्धा मी अजूनपर्यंत ऍड केलेला नाही आहे. तर केळामध्ये आणि गुळामध्येच हे पीठ आपल्याला शक्यतो मळून घ्यायचं आहे. आणि समजा जर तुम्हाला वाटत असेल की याच्यामध्ये खूपच घट्ट असं पीठ होत आहे किंवा पीठ मळायला येत नाहीये तर थोडंसं तुम्ही केळ ऍड करू शकता किंवा तुम्ही वाटल्यास एक चमचाभर पाणी सुद्धा यामध्ये ऍड करू शकता. तर आता पाहू शकता आपण हाताच्या सहाय्याने हे सर्व व्यवस्थित मी मिक्स करून घेत आहे. छान असा गोळा बनवून घेत आहे. तर आपलं पीठ सर्व मिक्स करून झालेलं आहे तयार आणि पाहू शकता मस्त असं पीठ झालेलं आहे. पण थोडासा मी जरी पीठ व्यवस्थित झालं असेल तरीही एक चमचाभर मी एक चमचाभर म्हणजे एक आपण जो एक टेबलस्पून आहे तर त्या चमच्याच्या सहाय्याने एक चमचाभर पाणी मी ऍड करत आहे, जेणेकरून सर्व इंग्रेडियंट्स जे आहेत त्यांची टेस्ट एकजीव होईल आणि छान अशी चव येईल. पाहू शकता. तर आता हे व्यवस्थितपणे आपण परत एकदा पाण्यामध्ये म्हणजे पाण्याचं एक चमचाभर पाणी घालून व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया, जेणेकरून पीठ आपलं मऊ होईल थोडंसं आणि थोडंसं बाइंडिंग करता येईल व्यवस्थितपणे. तर त्यासाठी आपण हे असं एक चमचा पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपण व्यवस्थितपणे पीठ असं मिक्स करायचं किंवा तुम्ही मळून घेतलं तरीही चालेल. तर आता आपलं पीठ तयार आहे. तर आपण मस्त अशा या पुऱ्या बनवून घेऊयात. आता तुम्हाला वाटल्यास तुम्ही या पुऱ्या म्हणजे पोळपटाने लाटण्यावरती वाटून घेऊ शकता आणि मग वाटीने वाटीच्या साहाय्याने तुम्ही त्या कट करून घेऊ शकता गोल गोल, किंवा अशा हाताने जरी तुम्ही मीडियम अशा जाड म्हणजे अतिशय जाड करायच्या नाही आहेत किंवा अतिशय पातळही करायच्या नाहीत, तर अशा मीडियम जरी बनवून हातावरती करून घेतल्या तरीही चालेल. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्या पुऱ्या अगदी झटपट होतात हातावरती सुद्धा. तुम्हाला वाटल्यास तुम्ही पोळपट लाटण्यावरती सुद्धा लाटून घेऊ शकता. तर मस्त अशी आपली ही पुरी पाहू शकता तयार आहे. तर अशाच पद्धतीने आपण या सर्व पुऱ्या बनवून घेऊयात हातावरतीच. आपल्या सर्व पुऱ्या मस्त अशा बनवून तयार आहेत. तर आता या पुऱ्या आपण फ्राय करून घेऊयात. तर पहिल्यांदा आपण तेल जे आहे ते चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता गरम झालेल्या तेलावरती एक छोटीशी प्रसादासाठी मी पुरी बनवलेली आहे. ॲक्च्युली पीठ थोडंसं उरलं होतं तर त्याच्यासाठी मी प्रसादाची पुरी बनवली आणि ती पहिल्या प्रथम आपण या पा-, तेलामध्ये ॲड करूयात आणि व्यवस्थित अशी फ्राय करून घेऊयात ब्राउनिश कलरवरती. अगदी छान अशा गोल्डन कलरवरती आपल्याला ही पुरी फ्राय करून घ्यायची आहे. तर आता आपण या सर्व पुऱ्या अशाच पद्धतीने तेलामध्ये सोडूयात आणि मस्त अशा ब्राउनिश कलरपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आता जेव्हा आपण कढईमध्ये तेल ओततो ना तेव्हा कडेने सुद्धा आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं चमच्याच्या सहाय्याने, जेणेकरून काय होतं अशा पुऱ्या मग चिटकत नाहीत, अशा पटकन खाली घसरून त्या येतात तेलामुळे. तर सर्व कढईला आपण तेल लावून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा अलटून पलटून या पुऱ्या आपण फ्राय करून घेऊयात मस्त अशा गोल्डन कलरमध्ये.
तर आपल्या या केळाच्या पुरीला मस्त असा एक कलर आलेला आहे आणि उपवासासाठी एवढ्या सुंदर आणि एवढ्या स्वादिष्ट पुऱ्या मिळणं म्हणजे मजाच ना. तर आता अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या फ्राय करून घ्यायच्या आहेत आणि खरंच ही रेसिपी तुम्ही नक्की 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 उपवासाच्या दिवशी ट्राय करून पहा आणि खरंच तुमच्या घरातले म्हणजे खूपच तुमची एक कौतुक करतील, तुमची तारीफ करतील. नक्की तुम्ही या पुऱ्या ट्राय करून पहा. अगदी म्हणजे विश्वास नाही बसणार की या पुऱ्या उपवासाच्या आहेत म्हणून आणि खूपच स्वादिष्ट अशा या पुऱ्या आपल्या तयार आहेत. आणि पाहू शकता तुम्ही, तर जेव्हा तुम्ही या पुऱ्या काढून घ्याल ना, टिश्यू पेपरवरती घ्या किंवा पेपरवरती घ्या, तर सुट्ट्या सुट्ट्या ठेवा, जेणेकरून त्याच्यामध्ये गूळ असतो त्यामुळे ते थोडंसं चिटकण्याची शक्यता असते. सहसा चिटकत नाही पण तरीही चिटकण्याची शक्यता असते थंड झाल्यानंतर, म्हणून थोडंसं सुट्ट्या सुट्ट्या वेगळ्या वेगळ्या थंड होईपर्यंत थोड्याशा काढून ठेवा आणि नंतर मग वाटल्यास एकत्र ठेवलात तरीही चालेल. आणि मस्त अशी आपली ही पुरी आपण डिशमध्ये सर्व करूयात आणि खरंच खूप छान अशी पुरी आहे, नक्की ट्राय करून बघा. जर माझा व्हिडिओ थोडासा जरी आवडला आणि तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की या पुऱ्या कशा झाल्यात तुम्ही बनवल्या असतील तर, आणि थोडासा जरी व्हिडिओ आवडला तरी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि thank you, मनापासून आभार माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.